बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
तुम्हा आम्हाला कशा करता लढायचं आहे, आपल्याला काय मिळवायचं आहे याचं भान आपल्याला ठेवणं गरजेचं आहे की निवडणुकीमध्ये 7 दिवस शिल्लक राहिलेले आहेत. मित्रांनो, मी फारसं काही सांगणार नाही, पर एकंदरीत ह्या दिल्लीकरांनी, नरेंद्र मोदी आणि अमित शहानी, अरे ह्या महाराष्ट्राचा इनाम नसणाऱ्या, महाराष्ट्राचा स्वाभिमान नसणाऱ्या माणसाला हाताला धरून या महाराष्ट्राचा खेळ खंडोबा केलाय, तो उद्याच्या निवडणुकीमध्ये आपल्याला घालवायचा. राहुल भैया करता मतदान नाही, या महाराष्ट्राच्या अस्मितेकरता तुम्हा आम्हाला उद्याची निवडणूक करायची. अहो काय चाललंय? अरे हा महाराष्ट्र देशामधलं एक आदर्श राज्य, महाराष्ट्र हे सुसंस्कृत राज्य, महाराष्ट्र हे स्वतःच्या पायावर उभा राहणारं देशातलं एक नंबरचं राज्य आणि गुणागोविंदानं राबणाऱ्या सामान्य कष्टकरी माणसांना आधार देणारं राज्य होतं. ते ह्या 2.5 वर्षामध्ये वाटोळ लावून ठेवणाऱ्या सरकारला उद्याच्या काळामध्ये हद्दपार केल्याशिवाय तुम्हा आम्हाला पर्याय नाही. राहुल पाटलांच्या करता आम्हाला काय करायचं तुमच्या मनात असेल, पण माझ्या मनामध्ये आहे ह्या माझ्या महाराष्ट्राचा स्वाभिमान असणारा, हा महाराष्ट्राचा दबदबा असणारा देशात घालवणाऱ्या ह्या सरकारला 2.5 वर्षे जे त्यांनी चालवलं या महाराष्ट्रातला खेळ खंडोबा, तो आपल्याला घालवायचा. अरे या देशातलं न्याय खातं, अरे सुप्रीम कोर्टानं सुद्धा पक्षांतर बंदी विधेयक कायद्याचा अंमल करून निकाल दिला नाही. आज महाराष्ट्राच्या माझ्या या करवीर मतदारसंघातल्या माझ्या लोकांना मला चॅलेंज आहे की एकदा महाराष्ट्रानं दाखवून द्यायचं आहे, या देशाला न्याय देता नाही आला तर महाराष्ट्र न्याय दिल्याशिवाय राहणार नाही. ही भूमिका घेऊन तुम्हाला आम्हाला उद्याच्या कामामध्ये लढायचं आहे. ही निवडणूक नुसती एवढी बारकीशी नाही, राहुल पाटील आमदार व्हावं एवढीशी निवडणूक बारकी नाही, तर ह्या निवडणुकीनं महाराष्ट्राचा चेहरा मोहरा तुम्हाला आम्हाला बदलायचा. या महाराष्ट्रामधला प्रत्येक माणूस स्वाभिमानानं जगला पाहिजे. ह्या महाराष्ट्रातली प्रत्येक महिला ताट मानेनं रस्त्याला फिरली पाहिजे आणि तिच्याकडे वाकड्या नजरेनं बघत असेल तर त्याचं डोळं काढून देण्याची संस्कृती असणारा हा महाराष्ट्र आहे.
अरे महाराष्ट्राचं वचन, आपण शाहू, शिवाजी, संभाजी महाराजांचं नाव घेतोय. अरे स्वतःचा प्राण गेला तर चालेल, पण मी मुसलमान होणार नाही, मी हिंदू म्हणून राज्य करणार असा तडफदार सांगणारा राजा आपल्याला मिळाला. त्याचे संस्कार असणारा हा महाराष्ट्र आहे. अरे कुठंतरी कशाच्या तरी पाठीमागे लागून, अरे कुठल्या तरी पारख्यासारख्या आमिषाला भळून तुम्ही आपला जर हा वैभवशाली महाराष्ट्र बाजूला घालवत असाल तर मला तुम्हाला याद करून द्यायचे आहे, हे महाराष्ट्रातला सामान्य कार्यकर्ता कधीही मान्य करणार नाही.